सन्माननीय मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तसेच विरोधी बाकावर बसलेले आमदार खासदार सर्वांना नम्र विनंती आहे ज्याची सत्ता आहे त्याला तर बोलतो नाच पण तुम्ही विरोधी बाकावर बसलेले आहात सत्ताधाऱ्यांना हलवणे हे तुमची नैतिक जबाबदारी आहे वडेट्टीवार साहेब नाना पटोले साहेब ऐकत आगा तुम्ही हो प्रफुल पटेल साहेब बोनस भेटल्यानंतर तुमचे चेले चपाटे मस्त बॅनर लावतात बरे का आमच्या साहेबामुळे मिळाला बोनस म्हणून प्रफुल पटेल साहेब आता बघा येत शेतकऱ्यांच्या म्हणून तुम्हाला मी एवढंच सांगतो नम्र विनंती करतो आम्ही शेतकरी धान उत्पादक शेतकरी आम्ही नम्र विनंती करतो साहेब का आता शेतकऱ्यांचा अंत पाहू नका कसले प्रकारचा सर्वे करू नका सर कर सकट शेतकऱ्यांना साठ हजार रुपये हेक्टरी द्या मुलांच्या शिक्षण पाणी मोफत करा आणि शेतकऱ्यांना तातडीनं मदत करा साठ हजार रुपये हेक्टर हो प्रफुल पटेल साहेब तुमच्या चेल्याच्या चे पटे खूप बॅनर लावतात बरं का हा? आता बॅनर लावा ना कसं शेतकऱ्यांचे हालत ते बघा फडणवीस साहेब परिणय फुके साहेब हो फुके साहेब नाना पटोले साहेब नाना साहेब उद्धव साहेब शरद पवार साहेब सुप्रिया सुळे हो नवनीत राणा ताई बघा वेखा काय हाल आहेत आमचे शेतकऱ्यांचे म्हणून नम्र विनंती आहे आता आमचा अंत पाहू नका मुकाट्यानं मुका हेक्टरी साठ हजार रुपये मदत करत तुम्हाला आग्रहाची नम्र विनंती आणि तसा जर नाही केल्या तर तुमचा खरा नाही आमदार बच्चू कडून नागपूरलाय आमदार बच्चू कडून नागपूरलय आम्ही डायरेक्ट तुमच्या घराघरात दरात तुम्हाला नष्ट केल्याशिवाय राहणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र